हाय, Atomic Habitsच्या पहिल्या 2 एपिसोड्सना तुम्ही दिलेल्या रिस्पॉन्सबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you very much. आणि कॉमेंट्समध्ये बऱ्याच जणांनी असं सुचवलं आहे की ह्या पुस्तकाविषयी त्यांना अजून काही माहिती ऐकायला आवडेल, म्हणून हा पुन्हा एकदा नव्याने प्रयत्न करतोय. Atomic Habits या पुस्तकात जेम्स क्लिअर यांनी 4 नियम सांगितलेत सवयींबद्दल. सो त्या प्रत्येक एका नियमावरती एक एपिसोड, असे एकूण 4 एपिसोड घेऊन आपण येतोय. पाहूया जेम्स क्लिअर अजून काय म्हणतात. या पहिल्या नियमाचं नाव आहे Make it Obvious, म्हणजे सहज साहजिकपणे ह्या सवयी लागतील ह्याकडे आपला भर असावा. सायकोलॉजिस्ट कार्ल जंग असं म्हणतात की काही सवयी, मोस्टली वाईट सवयी, ह्या आपल्या आतमध्ये खोलवर इतक्या रुजलेल्या असतात की त्या नकळत आपल्याकडनं रोज होत असतात आणि ॲक्च्युली त्यामुळे आपल्या आयुष्याची दिशा ठरत असते, दिशा बदलत असते. पण आपण मात्र आपल्या नशिबाला दोष देत राहतो. ॲक्च्युली त्या सवयी ओळखून त्या सवयींना हा दोष दिला गेला पाहिजे. आता एक असं समजा की तुम्हाला रोज चॉकलेट खायची सवय आहे, रोज तुम्हाला माइंडलेसली यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर स्क्रोल करत बसण्याची सवय आहे. तेव्हा मनात विचार आणा आणि खरंच आता ही वेळ आली आहे की मी जे हे काय करतोय ते योग्य आहे का, माझं हे वागणं बरोबर आहे का. तसंच पॉइंटिंग अँड कॉलिंग जे आपण आधीच्या एपिसोडमध्ये पाहिलं आहे, ते मोठ्यानी स्वतःला प्रश्न विचारा की मी जो काय माणूस बनायचा प्रयत्न करतोय किंवा करतीये त्यासाठी माझं आत्ताचं हे वागणं योग्य आहे का. कसं आहे माहिती आहे का, ह्या वाईट सवयी नकळतपणे आपल्या हातून घडत असतात. त्यामुळे जोपर्यंत त्या तुम्ही ओळखणार नाही, जोपर्यंत त्या तुम्ही ॲड्रेस करणार नाहीत, त्याबद्दल स्वतःला प्रश्न विचारणार नाहीत, तोपर्यंत त्या बदलणं जवळजवळ अशक्य आहे. तसंच नकळत लागलेल्या पण चांगल्या सवयींबद्दल बघूया. एका फॅमिली फंक्शनमध्ये एक सून आपल्या सासऱ्याने बघताक्षणी म्हणाली की तुम्ही आज काही मला बरोबर दिसत नाही आहात. त्यावर सासरे हसून म्हणाले, मलाही तुझा आज चेहरा आवडत नाही आहे. पण ती सून पॅरामेडिकमध्ये होती. तिने गेले कित्येक वर्ष हार्ट फेल्युअर आणि हार्ट अटॅक असणाऱ्या पेशंट्समध्ये काम केलं होतं. ती आग्रहाने सासरेबुवांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि निदान असं झालं की त्यांच्या एका मेन आर्टरीमध्ये एक मोठा ब्लॉक होता, ज्यामुळे त्यांना कधीही हार्ट अटॅक येऊ शकला असता. आता हे केवळ शक्य झालं त्या सुनेच्या ट्रेनिंग आणि एक्सपिरियन्समुळे. तिच्या नकळत तिच्या मेंदूने हे ओळखलं, त्यांच्या चेहऱ्यावरच्या अनिवन रक्ताभिसरणामुळे तिला हा डाऊट आला आणि तिने इमिजिएटली त्यांना ते सांगितलं. हेच नौदलातले अधिकारी किंवा म्युझियममधले जे क्युरेटर्स असतात, म्हणजे जे रिअल आणि फेक समजा पेंटिंग्स किंवा काही वस्तू ओळखतात, तेही असं लगेच सांगू शकतात. त्यांनाही कधीकधी याचं कारण नाही सांगतायत, पण त्यांचं ट्रेनिंग आणि त्यांचं एक्सपिरियन्स त्यांना हे ओळखायला इमिजिएटली त्यांचा मेंदू मदत करतो.
आणि आपण सामान्य माणसं मात्र ह्याला इंट्युशन म्हणतो, पण ते तसं नाही आहे. खरोखरच तुम्हाला मनापासून चांगल्या सवयी लावायच्या असतील तर त्या सवयीबद्दलचे सगळे डिटेल्स कागद पेन घेऊन लिहून काढा. म्हणजे असं बघा की उद्या 28 फेब्रुवारीला मी सकाळी 7 वाजता उठून कोपऱ्यावर असलेल्या फिटनेस या जिममध्ये जाऊन व्यायाम करणार आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो. 2001 साली इंग्लंडमध्ये एक सर्वे झाला होता. जवळपास 248 लोकांचा सर्वे झाला होता. त्या 248मध्ये 3 ग्रुप्स पाडले गेले. त्यांना व्यायाम करायला सांगायचं होतं आणि 15 दिवस ते काय करतात हे त्यांना पाहायचं होतं. पहिल्या ग्रुपला व्यायामाची संपूर्ण माहिती दिली आणि त्यांना सांगितलं रोज नियमाने तुम्ही हे 40 मिनिटं व्यायाम करायचं. दुसऱ्या ग्रुपला या माहितीबरोबरच काही वाचनाचं मटेरियल दिलं आणि त्यांना इन्स्ट्रक्शन्स दिल्या गेल्या की ह्याप्रमाणे तुम्हाला व्यायाम करायचा आहे. तिसऱ्या ग्रुपला ह्या दोन व्यतिरिक्त अजून एक वाक्य लिहायला सांगितलं की मी रोज सकाळी 7 वाजता उठून फिटनेस ह्या जिममध्ये 40 मिनिटं व्यायाम करायला जाईन. 15 दिवस संपल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की ग्रुप ए आणि बी या दोनमध्ये 35 ते 38% लोकांनी फक्त नियमित व्यायाम केला होता, तर तिसऱ्या ग्रुपमधल्या 91% लोकांनी नियमित व्यायाम केला होता. याचं एकमेव कारण त्यांनी लिहून काढलेले डिटेल्स. एकदा तुम्ही डिटेल्स लिहून काढलेत की तुमच्या डोक्यात ते फिट बसतात. तुम्हाला त्याबद्दल विचार करायची गरज लागत नाही, तुम्हाला त्यासाठी मोटिवेशन शोधायची गरज लागत नाही. आपोआप तुमच्याकडनं ती होण्याची शक्यता ही पुष्कळ वाढते आणि ही सवय तुम्हाला लवकर जडेल जर काय तुम्ही डिटेल्स लिहून काढलेत तर. तुम्ही हे करून पहा. आपण पहिल्या 2 एपिसोडमध्ये हे म्हटलं होतं की जेम्स क्लिअर ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या सहज करता येण्यासारख्या आहेत त्या प्रयोगाद्वारे सुचवतात आणि तेच माझ्या मते बलस्थान आहे Atomic Habits चं. आता एक टिपिकल आपल्या सगळ्यांना असलेली एक कॉमन सवय सांगतो तुम्हाला. एखादी कुठलीही गोष्ट आपण खरेदी करायची ठरवली की त्याच्या जोडीने आपण काहीतरी दुसरं खरेदी करतोच. नवीन तुम्ही कपडे घेतलेत की तुम्हाला नवीन शूज घ्यावेसे वाटतात. मुलींना कानातलं गळ्यातलं त्याच्या जोडीने घ्यावंसं वाटतं. एका गोष्टीमध्ये दुसऱ्या गोष्टीचा ट्रिगर दडलेला आहे. ह्याला जेम्स हॅबिट स्टॅकिंग असं म्हणतात. ही सवय आपण चांगल्या सवयी जोडण्यासाठी वापरू शकतो. कसं ते पाहूया. सकाळी तुम्ही उठल्यानंतर कॉफी घेता. कॉफी घेतल्यानंतर तुम्ही 10 मिनिटं मेडिटेशन कराल हे ठरवू शकता. मेडिटेशन झाल्यानंतर त्या दिवसाची कामं टू do list आपण तयार करून लिहून काढू हे तुम्ही ठरवू शकता. आपल्या झोपण्याच्या किंवा जेवणाच्या वेळा ज्या मोस्टली ठरलेल्या आहेत त्याबरोबर तुम्ही हे हॅबिट स्टॅकिंग करू शकता. एका लागलेल्या सवयीबरोबर रोजच्या अजून एक सवय जोडायची. ह्याची अजूनही काही इंटरेस्टिंग उदाहरणं जेम्स देतात. एखाद्या बिल्डिंगमध्ये तुम्ही शिरलायत तर जिना पाहिल्यावरती जिन्याने चढून जायची सवय ठेवा, लिफ्ट न घेता.
किंवा तुम्हाला खरेदीची सवय आहे तर एक $100च्या वर, म्हणजे त्यांनी $100 म्हटलंय, आपण एक 500 रुपये 1000 रुपये धरूया, त्याच्यावरची तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही एक दिवस त्याबद्दल नीट विचार कराल आणि मगच ती खरेदी कराल. नवीन एखादी खरेदी केल्यानंतर जुनी गोष्ट, जुनी झालेली पण सुस्थितीत असलेली, तुम्ही गरजवंताला देऊन टाकाल. पार्टीत गेल्यावरती नवीन माणसांना भेटून तुमची ओळख करून द्याल. ह्या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या सवयी तुम्हाला लावायच्या असतील तर तुम्ही हॅबिट स्टॅकिंगचा उपयोग करू शकता. पण एक मात्र करायला हवं, तुम्हाला जी नवीन सवय लावून घ्यायची आहे त्याबद्दल तुम्ही क्लिअर हवं. कारण तुम्हाला सांगू, clarity beats clever every day. जेम्सच्या मते मोटिवेशन ही टर्म फार ओव्हररेटेड आहे. सारखं आपल्या सगळ्या गोष्टींसाठी मोटिवेशन लागत असतं, व्हेअरॲज आपल्या आजूबाजूची परिस्थिती ही आपल्या सवयींसाठी जास्त कारणीभूत असते. अमेरिकेतल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये, जिकडे त्यांचा स्टाफ आणि व्हिजिटर्स मिळून संख्या काही हजारांमध्ये होती, त्या संचालकांनी त्यांच्या कॅफेटेरियामधल्या सोड्याच्या बाटल्यांचा सेल 11% कमी केला आणि पिण्याच्या पाण्याच्या बाटल्यांचा सेल हा 26% वाढवला, फक्त त्या कॅफेटेरियामधली अरेंजमेंट बदलून. त्यांना ही चांगली सवय लोकांना लावायची होती. झालं काय, फ्रीजमध्ये आधी फक्त सोड्याच्या बाटल्या अवेलेबल होत्या, त्यांनी पिण्याच्या पाण्याच्या बाटल्याही त्याबरोबर अवेलेबल केल्या. जागोजागी त्यांनी छोटे काउंटर ठेवले ज्याच्यात पिण्याचं पाणी अवेलेबल झालं. टेबलाच्या मध्यभागी पिण्याच्या बाटल्या आणल्या गेल्या. याच्यात ह्युमन सायकोलॉजी अशी वापरली त्यांनी की माणूस ती गोष्ट काय आहे ह्यापेक्षा ती कुठे आहे ह्यावर ती कशी वापरायची हे ठरवतो, त्याची सवय त्याला लागते. तुम्ही पाहिलं असेल दुकानांमध्ये किंवा मॉलमध्ये दृष्टिक्षेपात आय लेवलला असणाऱ्या गोष्टींचा खप सर्वाधिक जास्त असतो. तसंच ठराविक परिस्थितीत आपण ठराविक प्रतिक्रिया देत असतो. मंदिरात असताना तुम्ही जोरजोरात मोठ्याने बोलणार नाही, किंवा एखाद्या अंधाऱ्या रस्त्यावरून जाताना तुम्ही जरा जास्त सावधगिरी बाळगाल. ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या सवयी ह्या आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीनुसार आपल्याला लागत असतात. मोटिवेशनला तितकं महत्व द्यायची गरज नाहीये असं जेम्सचं मत आहे. अजून एक छोटं उदाहरण पाहूया. 1970 साली डच गव्हर्नमेंटच्या असं लक्षात आलं, त्यांच्याकडे एनर्जी क्रायसिस चालू होते, विजेचा तुटवडा होता. तर एकाच शहरातल्या काही भागांमधली घरं जवळपास 30% वीज कमी कन्झ्युम करत होती बाकीच्या घरांपेक्षा. त्यांनी त्या घरांची पाहणी केली तर त्यांच्या असं लक्षात आलं की त्या घरात विजेचे मीटर्स जे आहेत ते त्यांनी हॉलमध्ये दर्शनी भागातच लावले, जिकडे त्यांचं सहज लक्ष जातं घरातल्या लोकांचं. तर जिकडे बिलं जास्त येत होती त्यांचे मीटर्स तळघरात लागले होते. सो त्यांना माहितीच नसायचं की किती कन्झम्पशन होत आहे. आपली मॅक्सिमम प्रतिक्रिया दिसण्यावरती जाते, त्यामुळे चांगले निर्णय घेणं जर का आपल्याला सोपं करायचं असेल तर त्या सूचना सहज दिसण्यासारख्या असू देत, सहज उपलब्ध, सहज हाताशी असू देत. वाचनाची सवय लागायची तर पुस्तकं समोरच दिसू देत तुम्हाला. जर का काम करताना डिस्टर्बन्स नको आहे तर फोन दूरवरच ठेवायचा आहे तुम्हाला. छोट्या गोष्टी आहेत, इंटरेस्टिंग आहेत आणि आपण रोज या पडताळून पाहू शकतो. तुम्ही यातलं करा काहीतरी आणि मला कॉमेंट्समध्ये कळवा तुम्हाला त्याचा कसा फायदा झाला ते. घरात आपल्याला जर का चांगल्या सवयी लावायच्या असतील तर घरातल्या वस्तूंबरोबर आपल्याला नातं जोडायला लागेल. त्यांना वस्तू म्हणून बघू नका. कसं ते सांगतो. टीव्ही बघायचा असेल तर फक्त सोफ्यावर बसून टीव्ही बघायची सवय लावा. झोपायला फक्त पलंगाचा वापर करा. काम करायला फक्त डेस्कचा वापर करा. याने काय होईल, आपल्याला त्या पद्धतीने सवय लागते. आणि जर काही सरमिसळ केलीत तुम्ही, पलंगावर काम करायला लागलात, सोफ्यावर झोपायला लागलात, तर ह्या सवयी लागणार नाहीत. आणि हे खास करून आपल्यासारख्या शहरांमधल्या छोट्या घरातल्या लोकांसाठी फार उपयोगाचं आहे असं जेम्स सांगतायत. हे पटण्यासारखं आहे, करून पहा तुम्ही एकदा. आता शेवटचा पॉइंट म्हणजे सेल्फ कंट्रोल. सेल्फ कंट्रोल नक्कीच महत्वाचा आहे, पण तो कितीही प्रयत्न केला तरी तो शॉर्ट टर्म होतो. लॉंग टर्म सवयींसाठी आजूबाजूची परिस्थिती बदलणं हे एकमेव सोल्युशन आहे. आपण आधीच्या एपिसोडमध्येही पाहिलं की आजूबाजूची फक्त परिस्थिती बदलल्यामुळे हेरॉईनच्या आहारी गेलेले सैनिकही त्या व्यसनातून मुक्त होऊ शकले. पण यात धोका एक असा आहे की ती जर का जुनी परिस्थिती ओढवली, आपल्या आजूबाजूला पुन्हा एकदा जर का आली, तर पुन्हा तो माणूस त्या सवयीमध्ये अडकू शकतो. कसं असतं, कधी कधी ह्या सवयीच स्वतःला म्हणजे त्या सवयींना खाद्य पुरवत असतात. तुम्ही बराच वेळ जर का टीव्ही बघितलात तर तुम्हाला आळस येईल, कंटाळा येईल, दुसरं काहीही करायची इच्छा राहणार नाही. मग तुम्ही काय कराल, तसेच लोळत राहाल आणि टीव्ही बघत राहाल. कधी कधी तुम्हाला तब्येतीचं टेन्शन येतं, मी व्यायाम करत नाहीये, हे खातोय ते खातोय, उद्या मला काहीतरी होईल. मग रिलॅक्स व्हायला तुम्ही काय कराल, सिगरेट ओढाल, म्हणजे तब्येतीची अजून वाट लावून घ्या. आजूबाजूच्या बदललेल्या परिस्थितीमुळे जर का ती सूचना पुन्हा जागी झाली तर आपला मेंदू अतिशय तीव्रतेने ते पुन्हा डिमांड करतो. याचं एक उदाहरण असं देतात जेम्स की एका ड्रग ॲडिक्टला कोकेनचं चित्र फक्त 33 मिलीसेकंद दाखवलं, तेवढ्यात त्याच्या मेंदूनी ते डिमांड केलं. थोड्या वेळाने त्या ड्रग ॲडिक्टला ॲक्च्युली आपण कुठलं पिक्चर पाहिलं हे सांगताही आलं नाही, पण ते पाहून मेंदूने मात्र त्याचं काम करून टाकलं होतं. पुन्हा एकदा तुम्ही त्या व्यसनाच्या विळख्यात जाऊ शकता जर का ती सूचना पुन्हा एकदा त्या परिस्थितीद्वारे जर का तुमच्या नजरेस पडली तर. वाईट सवयी मुळापासून संपवायच्या असतील तर त्यांची सूचना तुमच्या डोळ्यापर्यंत पोचली नाही पाहिजे कुठल्याही परिस्थितीत.
एक जेम्स याच्यात नक्की सांगतात की सवयी तुम्ही सोडवू शकता पण विसरू शकत नाही. त्यामुळे तो धोका कायम राहणार. काहीही झालं तरी त्या जुन्या परिस्थितीत परत जायचं नाही आपल्याला. या एपिसोडमध्ये आपण बऱ्यापैकी डिटेल बोललोय की सवय साहजिक आणि सहज कशी लागावी, कशी लावून घ्यावी, त्यासाठी आपण काय काय करू शकतो. तुम्हाला एपिसोड आवडला असेल अशी मी आशा करतो. पण मला कॉमेंट्समध्ये तुमच्या सवयींबद्दल ऐकायला आवडेल. कुठल्या सवयी तुम्ही बदलल्यात, कशा बदलल्यात, थोडक्यात का होईना पण कॉमेंट्स कळवा. चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. लवकरच पुढचे 3 नियम घेऊन 3 एपिसोड येत आहेत, Atomic Habits by James Clear. आणि हो, एक जाता जाता तुम्हाला सांगतो की हे पुस्तक marathi भाषेमध्येही अवेलेबल आहे फ्लिपकार्टवरती. जरूर घ्या आणि वाचा. Thank you.